नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मंडळी, एक खळबळजनक अशी माहिती आमच्या सूत्रांनी आम्हाला दिली आहे. तुम्हाला सुद्धा ती माहिती ऐकल्यानंतर त्यावर विश्वास बसणार नाही. पण the kute group आणि तिरुमला ऑइल इंडस्ट्री या दोन व्यापारी उद्योगांवर बीडमध्ये ऑक्टोबर दोन हजार तेवीसमध्ये इन्कम टॅक्स विभागानं जेव्हा छापेमारी केली किंवा सर्च ऑपरेशन केलं, त्यामध्ये जवळपास एकशे तेवीसपेक्षा अधिक अधिकारी आणि कर्मचारी सहभागी होते. या इन्कम टॅक्सच्या रेडमध्ये काय समोर आलं हे काही पुढं आलं नाही. पण या इन्कम टॅक्सच्या अधिकाऱ्यांनी कुटे ग्रुपच्या ज्या ऑइल मिल आहेत त्याच्या सगळ्या मशिनरी काढून नेल्या, तिथले जनरेटर काढून नेले. कुटेंकडं जो काही पैसा होता, त्यांचं जे काही सोनं नाणं होतं, जी काही प्रॉपर्टी त्यांनी कमवलेली होती ती सुद्धा हे सगळे आय टीवाले घेऊन गेले. त्यासोबतच द कुटे ग्रुपच्या जेवढ्या काही कंपन्या आहेत त्यामध्ये ज्या काही प्रोडक्शन होत होतं, मग ते तेल असेल, खोबरेल तेल असेल किंवा सरकी असेल किंवा दूध असेल किंवा इतर जे काही ब्युटी प्रोडक्ट्स असतील, हे सगळे सुद्धा आय टीवाले घेऊन गेले. आणि त्याच्यामुळं जाता जाता त्यांनी ज्ञानराधामधल्या साडेतीन हजार कोटी रुपयांवर देखील दरोडा घातला. म्हणून आता कुठे पैसे देऊ शकत नाही अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. कुठे मात्र बिचारे गरीब आहेत, एकदम स्वभावाने खूप शांत आहेत आणि त्यामुळं त्यांचा अजूनही भाबडा विश्वास आहे की सगळे पैसे मिळतील. पण खरी गोम ही आहे, आय टीवाले एखाद्या कंपनीवर जेव्हा दरोडा सॉरी धाड घालतात ना, तेव्हा ती धाड घातल्यानंतर ती कंपनीच बंद होते. त्या कंपनीचं प्रोडक्शन बंद होतं, त्या कंपनीचे जेवढे काही युनिट असतील किंवा त्या कंपनीचे जेवढे काही डीलर असतील, सब डीलर असतील, रिटेलर असतील, होलसेलर असतील, या सगळ्यांकडे असलेली थकबाकी देखील आय टीवालेच घेऊन जातात. आणि मग कंपनी किंवा तो उद्योग किंवा त्या व्यापाऱ्याचं ते दुकान किंवा एखादा खाजगी व्यक्ती हा रस्त्यावर येतो, देशोधडीला लागतो. मग त्याच्याकडे एक रुपया सुद्धा राहत नाही, तो कफल्लक होतो. खरी परिस्थिती आहे. थोडासा इन्कम टॅक्सचा अभ्यास करा. जे काही चार्टर्ड अकाउंटंट किंवा जे काही ऑडिट करणारे ऑडिटर असतील त्यांच्याशी चर्चा करा. कुठल्याही ठिकाणी इन्कम टॅक्सची रेड पडली ना की ते प्रतिष्ठान, ती व्यापारी संस्था, तो उद्योग हा बंद पडलाच म्हणून समजा. कारण व्यापारी असतील, उद्योजक असतील, हे इन्कम टॅक्सची चोरी तर काही करत नाही, पण इन्कम टॅक्सवाले जाणीवपूर्वक त्रास द्यायला येतात आणि मग आहे नाही तेवढा सगळा पैसा, आहे नाही तेवढ्या सगळ्या मशिनरी, आहे नाही तेवढे सगळे कागदपत्र घेऊन जातात आणि उद्योग बंद पाडून जातात. असंच काहीसं कुटेंच्या बाबतीत झालंय. आणि त्यामुळंच इन्कम टॅक्सची रेड ऑक्टोबर दोन हजार तेवीस मध्ये कुटेंच्या the kute group आणि तिरुमला ऑइल इंडस्ट्रीवर पडली आणि त्याची झळ ज्ञानराधा मल्टीस्टेट पतसंस्थेला बसली. आता ती कशी बसली, या दोन्हीचं कनेक्शन काय, इकडले पैसे तिकडले वापर तिकडं वापरले जात होते का, तिकडले पैसे इकडं गुंतवले जात होते का, हे कुटेंनाच माहिती. पण कुटे चकार शब्द काढण्याच्या मूडमध्ये नाही आहेत. आणि कुटेंचा हा जो काही शांतपणा आहे किंवा तोंडावर पट्टी लावून गप्प बसण्याचा जो काही उद्योग आहे ना, त्यामुळं हजारो लाखो ठेवीदारांच्या नरड्यापर्यंत गोष्ट आलेली आहे, जीव जायची वेळ आली. म्हणजे आम्ही जे काही आतापर्यंत सांगितलं ते जरी उपहासात्मक असलं तरी सुद्धा कुटेंच्या बाबतीत असंच काहीसं झालंय अशा पद्धतीनं कुटे वागतायत. अहो, एखादा उद्योग, एखादं व्यापारी प्रतिष्ठान, एखादं दुकान, एखादा सामान्य व्यक्ती जो इन्कम टॅक्स पेयर आहे त्याच्याकडे जर का इन्कम टॅक्सची रेड झाली तर ते फक्त कागदपत्राची छाननी करतात. हो, तुमचे कागदपत्र व्यवस्थित आहेत का नाही, तुम्ही वेळच्या वेळेला इन्कम टॅक्स भरलेला आहे की नाही, तुम्ही जेवढे इन्कम दाखवले त्याच्यापेक्षा जास्त इन्कम तुमच्याकडे आहे का, त्याचा टॅक्स तुम्ही चोरी केलाय वगैरे वगैरे गोष्टी पाहतात. ते जागेवर तुमच्यावर कुठलीही कारवाई करत नाही, ते पंचनामा करतात, तुम्हाला कॉपी देतात. नंतर त्यांचं ऑफिशियली त्यांना नोटीस पाठवली जाते आणि नोटीसीला तुम्ही उत्तर द्यायचं असतं, वकिलामार्फत, सी ए मार्फत, तुम्ही कुणामार्फत उत्तर देऊ शकता. आणि त्याच्यानंतर जर का इन्कम टॅक्स विभागाला वाटलं तर इन्कम टॅक्स विभाग हा संबंधित व्यक्तीवर किंवा संबंधित उद्योगावर काही दंडात्मक कारवाई करतो. मग याच्यामध्ये उद्योग बंद पडण्याचा किंवा एका उद्योगावर कारवाई झाली म्हणून त्याच मालकाचा दुसरा जर का एखादा उद्योग असेल तर तो बंद पडण्याचा काही संबंध आहे का? बिलकुल नाहीये. पण कुटे शुद्ध वेड्यात काढण्याचा उद्योग करतायत. आणि आता तर अशी शंका येऊ लागलेली आहे की कुटेंना पैसे द्यायचेच नाहीयेत, त्यामुळंच कुटे फक्त वेळ मारून नेत आहेत. कधी ते जे काही संघर्ष समिती किंवा जे काही आंदोलक आहेत किंवा ज्यांच्या भरोशावर लोक उपोषण, मोर्चे इतर गोष्टीच्या बाबतीत त्यांच्यासोबत आहेत त्या लोकांचा हवाला देतात. कधी ब्लॅक रॉक किंवा मिनवेंटा रिसर्च यासारख्या मोठमोठ्या नावांचा हवाला देतात, कधी कुणाच्या बीजी आल्या म्हणून सांगतात, पण छदामही कुणाच्या अकाउंटवर अद्याप आलेला नाही. ज्ञानराधा मल्टीस्टेटच्या ठेवीदारांचे पैसे मिळावे म्हणून आंदोलनं अनेक झाली, पण त्या आंदोलकांना केवळ तोंडी आश्वासन देण्याच्या पलीकडं कुटेंनी काहीच केलेलं नाही. त्या आंदोलकांनी देखील कधीही स्वतःहून कुटेंना हे विचारण्याचा प्रयत्न केला नाही की तुम्ही ठेवीदारांचा पैसा हा किती लोकांना कर्ज रूपात वाटला, कोणकोणत्या उद्योगांना वाटला, त्याची आम्हाला यादी मिळेल का? बिलकुल नाही. तुमचा जो काही वार्षिक नफा तोटा पत्रक होतं ते तुम्ही प्रसिद्ध केलं आहे का? मग ते तुमच्या सभासदांना तुम्ही वाटप केलेलं आहे का? त्याची एखादी कॉपी आम्हाला मिळेल का? बिलकुल नाही. हे जे काही आंदोलक आहेत ते सुद्धा फक्त आपल्या पाठीशी लोक उभा राहिलेले आहेत, आपण एक मुद्दा घेऊन पुढे जातोय आणि त्यामुळं वरवरचं आंदोलन करण्याचा प्रकार असल्याचं हे आज तरी दिसून येते. त्यांच्या आंदोलनामुळं निश्चितपणे प्रशासनावर दबाव निर्माण झालेला आहे. पोलिसांनी काही आरोपींना अटक केली, पण अभ्यासूनी बोलावे असं आंदोलन किंवा त्या आंदोलनाचे जे कोणी प्रमुख आहेत त्यांच्याबाबत म्हणावं वाटत नाही. एकूणच काय तर कुटेंनी इन्कम टॅक्सची रेड पडली या नावाखाली सगळा पैसा हा डंप केला, पचवला आणि आता त्यातून सुटका मिळावी म्हणून जेलमध्ये जाऊन बसलेले आहेत, जेणेकरून ठेवीदारांचे हात आपल्यापर्यंत पोहोचणार नाही, आपल्या जीवाला कुठलाही धोका निर्माण होणार नाही आणि दोन पाच दहा वर्षानंतर ठेवीदार सगळं काही प्रकार विसरून जातील आणि आपण पुन्हा एकदा उजळ माथ्यानं लोकांचे मुंडके मोडायला बाहेर पडू, असा विचार सध्या suresh kute आणि Archana kute, यशवंत कुलकर्णी, आशिष पाटोदेकर यांचा दिसून येतोय. लोक suresh kute आणि Archana kute यांना बंटी आणि बबली या नावाने देखील आता ओळखू लागले. आम्ही तसं म्हणणार नाही, पण एक निश्चित आहे की कुटेंनी इन्कम टॅक्सच्या रेडच्या नावाखाली आपले जे काही उद्योग होते आणि त्यातून लोकांचे मुंडके माडा मोडायचा जो काही प्रकार त्यांनी केला तो व्यवस्थितपणे दाबण्यासाठी त्यांनी सगळा गाशा गुंडाळल्याचा आज तरी दिसून येत आहे. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.